नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहोत. तर डेअरी फार्मिंगमध्ये किंवा दुग्ध व्यवसायामध्ये या जर मी ज्या गोष्टी सांगणार आहे पाच गोष्टी, या गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपण नक्कीच सक्सेस होऊ शकता. तर सर्वात पहिली गोष्ट जर म्हटलं तर आपण जंताचं औषध आपल्या जनावरांना दर तीन महिन्याला दिलंच गेलं पाहिजे. त्यामुळे काय होतं, जंताचं औषध जर नाही दिलं तर जनावर कमजोर होत जातात आणि त्यांचं कमजोर झाल्यानंतर काही दिवसांनी जर आपण लक्ष दिलंच नाही कमजोर झाल्यावर सुद्धा, तर काही दिवसानंतर आपल्या दूध दूध व्यवसायाला सुद्धा फटका बसतो. त्यामुळे दूध उत्पादन कमी होऊन जातं. त्यामुळे दर तीन महिन्याला जंताचं औषध आपण जनावरांना दिलंच पाहिजे, जेणेकरून जनावरांच्या पोटातील जंत हे मरून जातील, मारलेच गेले पाहिजे किंवा मरून जातील. तर ते कोणतं औषध वापरायचं, किती प्रमाणात वापरायचं, त्याच्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे तर ती म्हणजे मिनरल मिक्सचर. आपल्या जनावरांना मिनरल मिक्सचर हे कायमस्वरूपी दिलं गेलं पाहिजे. आपण काय करतो, जोपर्यंत आपले गाई म्हशी दूध देतात तोपर्यंत आपण त्यांना मिनरल मिक्सचर पुरवतो, परंतु ज्यावेळेस ते आटतात त्यावेळेस आपण त्यांना मिनरल मिक्सचर द्यायचं टाळाटाळ करतो, जेणेकरून खर्च वाढतो. या हिशोबाने आपण त्यांना देण्यासाठी टाळाटाळ करतो. पण याचा दुष्परिणाम काय होतो तर त्यांचे जे जनन इंद्रिय त्यामध्ये कुठेतरी काहीतरी कमतरता निर्माण होते आणि त्यामुळे त्या वेळेवर हिटवर येत नाही किंवा हिटवर आल्या तर त्या प्रेग्नेंट राहत नाही आणि बरेचसे असे बरेचसे कारणं मिनरल मिक्सचरमुळे सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे मिनरल मिक्सचर हे कंपल्सरी डेली मिनरल मिक्सचर दिलं गेलं पाहिजे. तर ते कोणतं द्यायचं आणि किती प्रमाणात द्यायचं यासाठी सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे, तिसरा जर गोष्ट आहे की आपण त्यांना जे काय खाद्य देतो, म्हणजे कोरडा चारा असेल, हिरवा चारा असेल, पशु आहार असेल किंवा मग हिरव्या चाऱ्याऐवजी आपण जे मुरघास वगैरे बनवतो तो असेल, तर ते कसं द्यायचं, तर हे सर्व आपण काय करायला पाहिजे, एकतर मिक्स करून द्यायला पाहिजे. सर्व टोटल सगळं मिक्स करायचं दिवसभराचं जे दिवसभरात जे आपण काय त्यांना खायला देणार ते टोटल मिक्स करून ठेवायचं आणि ते दिवसभरामध्ये दोन दोन वेळेस द्यायचं किंवा मग तीन वेळेस द्यायचं. समजा साधारण जर कोरडा चारा जर दहा किलो लागत असेल आणि हिरवा चारा जर तीस किलो लागत असेल, त्यामध्ये पशुखाद्य जर दिवसभरासाठी सकाळ संध्याकाळ दोन्ही मिळून जर पाच किलो लागत असेल, असं हे सगळं मिक्स करून ठेवायचं. ते एक तर सकाळ संध्याकाळ अर्धा अर्धा द्यायचं किंवा मग दिवसभरातून तीन वेळेस द्यायचं. आणि जर आपल्याला जर शक्य नसेल मिक्स करणं किंवा मग बारीक कुट्टी करावं लागते त्याला, ती जर शक्य नसेल तर मग आपण चा खा जनावरांना चारा वगैरे कसं द्यायचं यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. त्यानंतर पुढचे चौथी चौथी जी गोष्ट आहे ती आहे लसीकरण. जनावरांना वेळच्या वेळी लसीकरण केलं गेलं पाहिजे. आता लसीकरण कोणतं, तर लाळ खुरकूत असेल त्याला आपण एफ एम डी म्हणतो, एच एस असेल, बी क्यू असेल. एच एस म्हणजे घटसर्प, बी क्यू म्हणजे फऱ्या. या ज्या रोगांवर उपचार नाही अशा रोगांचं आपण लसीकरण करत असतो, तर ते लसीकरण वेळच्या वेळी केलं गेलं पाहिजे. आता बरेच पशुपालक काय करतात की लस म्हणतात साहेब लस लस टोचल्यानंतर दोन चार दिवस किंवा दोन तीन दिवस दूध कमी येतं, त्यामुळे बरेचसे पशुपालक लसीकरण करण्यासाठी टाळाटाळ करतात. पण याचा परिणाम काय होतो, तीन दिवस तुमचं दूध कमी होतं मान्य आहे, डेली तुमचा अर्धा पावशेर ते अर्धा लिटर दूध कमी होतं, म्हणजे तीन दिवसाचं तुमचं साधारण दीड ते दोन लिटर दूध कमी होतं. परंतु जर हा लाळा खुरकूत झाला किंवा घटसर्प झाला, त्या आजार आजारी तो जर आजार जर झाला, त्या आजार झाल्यानंतर ते जनावर कधीच दुधावर येत नाही. म्हणजे दुधावर येत नाही म्हणजे तेवढं दूध, त्याची जी कॅपॅसिटी आहे ते कॅपॅसिटी इतकं दूध देत नाही. त्यामुळे लसीकरण करणं फार गरजेचं आहे. त्यानंतर पाचवी गोष्ट आणि महत्वाची की आपल्या गोठ्यावर किंवा फार्मवर हे रेकॉर्डिंग ठेवलं पाहिजे. तर रेकॉर्डिंग कसं ठेवायचं, तर हे तीन चार टप्प्यामध्ये आपण त्याचं रेकॉर्ड ठेवू शकतो. आता मला वाटतं जवळपास सर्वच गाई म्हशींना टॅगिंग केलेलं आहे गव्हर्नमेंटनी, सर्वच आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशामध्ये प्रत्येक जनावरांना टॅगिंग केलेलं आहे. त्यामुळे आपण रेकॉर्ड ठेवताना टॅग नंबर, त्याचं मिळालेलं दूध उत्प उत्पन्न म्हणजे दूध किती मिळालं, आज दूध किती, म्हणजे डेलीचा आपण त्याचा रेकॉर्ड ठेवू शकतो किंवा महिन्याचा ठेवू शकतो की टॅग नंबर, त्याचं आलेलं दुधाचं उत्पन्न, त्याच्यामध्ये त्याचा फॅट किती बसला, डेलीचंच ठेवायचं शक्यतो. त्यानंतर त्याला आलेला एस एन एफ आणि त्याला त्या गाईला लागलेलं खाद्य आणि त्याला आलेला खर्च म्हणजे काय डॉक्टरचा खर्च असेल, ते आजारी कधी पडली, तिला काय झालं होतं, तिला किती खर्च आला, तो खर्च, असं आपण त्याचं मॅनेजमेंट करू शकतो की बुवा ही गाय एका वेतामध्ये हिने किती दूध दिलं, हिला किती खाद्य लागलं, त्यानंतर किती वेळेस आजारी पडली, हिला डॉक्टरांना किती वेळेस दाखवलं, किती खर्च आला, हे सगळं खर्च वाचत जाता निव्वळ उत्पन्न किती राहिलं, याचं आपण मॅनेजमेंट हे रेकॉर्डशिवाय आपण बघू म्हणजे आपल्याला कळणार नाही. त्यामुळे रेकॉर्ड ठेवणं फार गरजेचं आहे. त्यानंतर ही गाय किती तारखेला तिची ए आय केली, किती तारखेला हिटवर आली, किती तारखेला ए आय केली, आणि जे <clears throat> delivery date, अपेक्षित डेट कोणती आहे, हे सुद्धा आपण रेकॉर्डमुळे आपण त्याचं मॅनेजमेंट करू शकतो. त्यामुळे या पाच गोष्टी जर आपण आपल्या फार्मवर जर केल्या तर आपण नक्कीच दुग्ध व्यवसायामध्ये किंवा डेअरी फार्मिंगमध्ये खूप मोठा स्कोप आहे आणि खूप मोठे चान्सेस आहे आपण यशस्वी होण्याचे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला टच करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.